नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर Driving Licence new rule, सरकारने एका रात्री ड्रायव्हिंग लायसन्सचे नियम बदलले, याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता सरकारने एका रात्रीत ड्रायव्हिंग लायसन्सचे नियम कशा पद्धतीने बदललेला आहे, ड्रायव्हिंग लायसन्सचे न्यू रूल काय आहेत ते या ठिकाणी आपण पाहूया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, Driving Licence new rule, सरकारने एका रात्रीत ड्रायव्हिंग लायसन्सचे नियम बदलले, पहा तात्काळ नवीन अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून. ड्रायव्हिंग लायसन्ससोबत लायसन्सबाबत सरकारने नवीन नियम लागू केले आहेत. हा नियम दोन हजार चोवीसपासून लागू होणार आहे. एक ऑक्टोबर दोन हजार चोवीसपासून सर्व वाहनांना प्रमाणपत्र मिळणे बंधनकारक होणार आहे. आर टी ओ नवीन नियम दोन हजार चोवीसची संपूर्ण माहिती या लेखात किंवा या व्हिडिओच्या माध्यमातून आपण दिलेली आहे. बघा, परिवहन मंत्रालयाकडून एक ऑक्टोबर दोन हजार चोवीसपासून सर्व वाहनांसाठी फिटनेस प्रमाणपत्र जारी केले जाईल. आर टी ओ नवीन नियम दोन हजार चोवीसची अधिसूचना परिवहन मंत्रालयाने जारी केली आहे. बघा पुढे, वास्तविक आम्ही तुम्हाला या ठिकाणी सांगू इच्छितो की ड्रायव्हिंग म्हणजे Driving Licence new rules, लायसन्सच्या नियमामध्ये लायसन्सच्या नियमामध्ये काही मोठे बदल करण्यात आले आहेत. हा नियम एक जून दोन हजार चोवीसपासून सर्व वाहनांसाठी लागू होणार आहे. सध्या फक्त अधिसूचना जारी करण्यात आली आहे. आर टी ओ नवीन नियम दोन हजार चोवीसबद्दल संपूर्ण माहिती मिळवण्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ पाहावा लागणार आहे. आर टी ओ अंतर्गत ड्रायव्हिंग लायसन्ससाठी लागू करण्यात आलेल्या नियमांची संपूर्ण माहिती सर्व उमेदवारांना देण्यात आलेली आहे. बघा पुढे, भारत सरकारचा मोठा निर्णय, ड्रायव्हिंग लायसन्सच्या नवीन नियम ऑक्टोबर दोन हजार चोवीसमध्ये लागू होणार आहे. एक एप्रिलपासून पंधरा वर्ष जुन्या बसेस रद्दीच्या बरोबरीने जाणार आहेत. बघा काय काय नियमामध्ये बदल केलेला आहे जाणून घ्या या ठिकाणी. तुम्हा सर्वांना या ठिकाणी आम्ही सांगू इच्छितो की देशभरामध्ये नऊ लाख सरकारी वाहने जी रद्दीच्या बरोबरीची आहेत आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणात प्रदूषण होत आहे आणि रस्त्यावर गाड्या चालवण्यास बंदी घालून लोकांचे सर्व आक्षेप दूर करण्यासाठी एक एप्रिल दोन हजार चोवीसपासून पंधरा वर्षापेक्षा जुनी सर्व वाहने बंद केली जातील. आम्ही तुम्हाला या ठिकाणी सांगू इच्छितो की पंधरा वर्षापेक्षा जे जुने वाहन आहेत त्या जुन्या वाहनांची नोंदणी रद्द केली जाईल. अधिसूचनेनुसार सर्व नियमांची अंमलबजावणी केली जाईल. भारत सरकारच्या अंतर्गत ड्रायव्हिंग लायसन्सबाबत काही नवीन नियम जारी करण्यात आले आहेत. याबाबतची संपूर्ण माहिती येथे आम्ही तुम्हाला दिलेली आहे.
तुम्हाला या ठिकाणी ड्रायव्हिंग लायसन्ससाठी अर्ज करायचा असल्यास संपूर्ण माहिती तुम्ही या ठिकाणी घेऊन सर्व पायऱ्या तुम्ही या ठिकाणी फॉलो करून तुम्ही ऑनलाईन देखील अर्ज करू शकता. बघा, नवीन वाहतूक नियम दोन हजार चोवीस काय आहेत बघा, आर टी ओ नवीन नियम दोन हजार चोवीस तेही या ठिकाणी पाहणं हे तितकंच गरजेचं आहे. बघा, नवीन नवीन वाहतूक नियम दोन हजार चोवीस नवीन कायद्यानुसार ड्रायव्हिंग लायसन्सच्या नियमाचे म्हणजे ड्रायव्हिंग लायसन्स न्यू रूल्स उल्लंघन केल्याबद्दल आता तुम्हाला या ठिकाणी बघा तुम्ही ब-, बघू शकता किती दंड भरावा लागणार आहे. एक लाख रुपयाचा तुम्हाला दंड या ठिकाणी भरावा लागेल. रस्त्यावर जास्त वेगाने गाडी चालवल्यास तुम्हाला रक्कम एक हजार ते दोन हजार रुपयेपर्यंत दंड भरावा लागेल. बघा, तुम्हाला कशा पद्धतीने तुम्ही नियमाचे उल्लंघन केल्यास तुम्हाला कितीपर्यंत दंड भरावा लागणार आहे. रस्ता सुरक्षा नियमानुसार अल्पवयीन वाहन चालवताना पकडले गेल्यास त्याला रक्कम पंचवीस हजाराचा दंड भरावा लागेल आणि त्यांचे वाहन नोंदणी कार्ड रद्द केले जाईल आणि अल्पवयीन व्यक्ती पंचवीस वर्षाचे होईपर्यंत ड्रायव्हिंग लायसन्स मिळू शकणार नाही. बघा, या ठिकाणी एकूणच तुम्ही पाहू शकता रस्त्यावर जर जास्त वेगाने तुम्ही गाडी चालवलात तर तुम्हाला एक हजार ते दोन हजार या ठिकाणी दंड भरावा लागणार आहे. जर अल्पवयीन वाहन चालवताना पकडले गेलेस तर त्यांना पंचवीस हजाराचा दंड भरावा लागणार आहे आणि वाहन नोंदणी कार्ड देखील त्यांचा रद्द केलं जाणार आहे. आणि अल्पवयीन व्यक्ती जर असतील तर त्यांना पंचवीस वर्षाचे होईपर्यंत ड्रायव्हिंग लायसन्स मिळू शकणार नाही. एकूणच अशा पद्धतीने जे काही न्यू रूल्स आहेत, नवीन वाहतूक नियम दोन हजार चोवीस म्हणजे आर टी ओ नवीन नियम दोन हजार चोवीस याबद्दल माहिती व तसेच या ठिकाणी तुम्ही पाहू शकता ड्रायव्हिंग लायसन्स न्यू रूल्सबाबत सरकारने एका रात्री डा ड्रायव्हिंग लायसन्सचे नियम कशा पद्धतीने बदललेला आहे याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.